भाऊचं नाकच अक्का डोंबिवलीला आले की भाऊला भेटायला लागतंच. पलावा नाव समोर आलं की भाऊच येतो माझ्या पुढं. भरपूर दिवस झाला मी मुंबईला आलो नाही, पण जेव्हा येईल तेव्हा पलावाला आलो की पहिलं भाऊलाच भेटणार.
पुण्यावरून बस आलेली आहे आत्ताच.
गाडी क्रमांक पंधरा बावन्न.
मुंबईची गाडी चालली आता लालपरी. तुमची पु- पुण्यावरून बस आले ना आता? एस टी आता पुण्या आता पुण्याची एस टी आलेली आहे आणि मुंबईची एस टी सुटलेली आहे आता. तुम्ही हा.
मी आता पण मुंबईच्या साईडने आहो मी फक्त.
नाही नाही नाही, तू आता आई बघ हा.
चप्पल राग आला की त्या चपलीने मी मारतो.
<laughs> चला गाईज, आता जाम आमच्या गप्पा गोष्टी झाल्या. Good morning guys, good morning. तर चला, भरपूर दिवसानंतर आलोय दीपूला भेटायला. आणि बघा आपला दीपू मित्र भाई, ही आमची फेसबुकची लय कट्टरवालक आणि एकदम जिगरी आपला. आणि आलोय आता पंढरपुरी चहा पितोय, कारण की चाललोय बॉम्बेला. आणि बॉम्बेला जायचं कारण म्हणजे काल रात्रीच एक मेसेज आलेला का एक आगरी आपला पिक्चर लॉन्च होतो आणि त्याच्यासाठी प्रमोशनसाठी मी चाललोय. पण नक्की अजून मला पण माहिती नाही काय आहे काय नाही ते. तर नक्की तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि या तुम्ही देसाई नाक्यावरती बघा, हा देसाई नाका आणि इथेच आपल्या दीपूचा पंढरपुरी चहा आहे. मामा छाती टाईट करून आहे तुम्ही काही हा बार काम हा बाकी. तर चला पिऊ आपण आता पंढरपुरी चाय मस्त पैकी. तर चला गाईज, आता चहा पिलंय. आणि आज काय संकष्टी आहे का? हा, संकष्टी चतुर्थीच्या तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर चल दीपू, भेटू लवकरच. काहीतरी जाऊ चाल फिरा विराला. हो चला, देवाची कृपा आज केव्हा तरी आपला बी नंबर लागावा. <laughs> तर चला, जसे नाक्यावर इथे आपले लालपरी थांबलेली आहे. आता आम्ही जातो, माझ्यासोबत मनीष सुद्धा आहे आणि मनीष आणि मी चाललोय, कारण की जोडीला मॅक होता, मॅकची तब्येत खराब आहे. सो फायनली इथे मनीष आहे बघ. तर चला, सो फायनली पोचलो. एक रील्स पण बनवली आणि आपला मित्र भेटले Tanmay. कसास?
मस्त आहे.
मजेत ना? तुझं नाव काय?
सुरेश.
सुरेश. मा बाकी काय शूटबीट?
मस्त चाललंय.
जोरात चालू आहे का?
आमचं झालंय.
अरे thank you आहे का मला थांबल्याबद्दल. नशीब तुम्ही होता म्हणून माझी रील्स तरी झाली. <laughs> तर चला गाईज, Pratmesh कसास?
मस्त, तू कसं आहे?
एकदम मजेत भाई. Thank you हा.
Welcome welcome. खूप छान.
जरा सपोर्ट केलास, मस्त रील बनवली. दुसरी वेळ झाला ना आपण भेटलो?
हो, तिसऱ्या वेळी.
तिसरी वेळ.
हां.
मम्मी नाही आली का?
मम्मी नाही आली.
मला वाटलं मम्मी पण असेल.
नाही नाही.
नाही ना?
चॅनलला सबस्क्राईब करा सॅमीच्या.
भाई बस का, सपोर्ट ठेवा, सपोर्ट ठेवा. Abhi किती गेला?
हां.
तर चला गाईस, तुम्ही बघू शकता इथं बाबू भाईचा फोटो येणार. बाबू नाही, बाबू शेठ. तर गाईच, तर सर्वजण जा आणि पिक्चर बघायला.
बाबू शेठचा पिक्चर येणार आहे, बाबू नाही बाबू शेठ. तर सर ब्लॉग चालू आहे आपला, तर कधी येणार आहे आपला पिक्चर?
नमस्कार. दोन ऑगस्टला.
दोन ऑगस्टला.
हां, सग सगळ्यांना नक्की बघा आणि अ, अपनी पूरी फैमिली को लेके जाओ यार.
तर सर्वांनी या. आगरी कोली.
आगरी कोली.
हाँ,
हाँ, ये बता दूं मैं आपको की ये पहिली आगरी कोली मराठी ॲक्शन स्टायलिश चित्रपट आहे.
तर नक्कीच सर्वांनी जा आणि बघा, मजा येईल.
नक्की बघा, सर्वांनी जा, नक्की बघा, खूप मजा येईल तुम्हाला.
<laughs> हा, रास भारी, रास प्यार द्या रास.
रास भारी, रास भारी, रास प्यार द्या.
<laughs>
एकवीरा माता की जय.
एकवीरा माते की जय. आणि चला नक्की जा तुम्ही सर्वजण बघायला आणि खरंच मजा येईल. पहिल्यांदाच पिक्चर येतो आपला बाबू नाय बाबू शेठ. तर चला गाईच, आता मी पण जातो घरी. Abhi काय दोन बोटा का करतो रे तुम्ही? इमर्जन्सी कॉल असतं का दोन बोटा केल्यावर?
नाही, प्रत्येकाची आवड असते निर्माण करण्याची. कधी येते कधी जाते, कधी येते कधी जाते.
हा जाते. मग तू आला जाऊन?
जाऊन आलो, जाऊन आलो.
नक्की सुख.
जरा बरं वाटतं. तुला काय झालं?
Tanmay सुख वाटला का?
ऐकतो ऐकतो काय नाही.
ऐकतोय. मग आता काय गाणी बिणी येतो का ना तुझं काही नवीन?
हो, नवीन वेब सिरीज येते आणि दोन तीन दिवसात आमचं सॉन्ग पण येते.
आणि परत एकदा ओपनिंग ठेव दुसऱ्यांदा पोलीस स्टेशन.
ओपनिंग ठेवा, मला दुकानच ओपन करायचं नाही आता तर.
<laughs> एक केलं तर बस का?
एक केलं ते बस, पण बघू.
काय रट्टे दिले का पोलिसांनी?
हम्म?
पोलिसांनी रट्टे दिले का?
रट्टे नाही, ते Tanmay ला चांगलं नशीब. अं, जेव्हा ओपनिंग होती ना तेव्हा मी Tanmay च्या मागे लपत होतो, तेव्हा पोलीस आले तेव्हा.
हा.
कारण की एकच बॉस आहे आमच्या इथं.
Tanmay तुला काय, हा Tanmay तुला कसं वाटलं याला उचलून नेला तेव्हा?
मला माहिती नव्हतं, मी शटरच्या आतमध्ये होतो.
शटरच्या आतमध्ये सगळे होते, शटरच्या आतमध्ये.
मग
बाप ओपनिंग म्हणजे इच्छाच मेली ओपनिंग करायची माझी. म्हणजे ओपनिंग म्हणजे शॉप ओपन करायला मी दुसरी.
ए Tanmay तू पण कर ना काहीतरी ओपनिंग.
मी पिक्चर काढणार आहे, मी
कधी मला साईड हिरो ठेव ना. झाडू बिरू मारायला.
सरप्राईज सरप्राईज.
ए मला झाडू मारायला ठेव, मी चालेल.
झाडू नको.
मग
अभिजितला कास्ट करणार आहे मी, चाललंय माझं थोडं प्लॅनिंग.
एक काम करा मग मला बॉडीगार्ड ठेवा. बरं ये म्हणजे आतापासून होतं त्याचे पाय बी मला लागला रे.
भाऊ आहे माझा, भाऊ पाय काय Pratmesh सगळं.
थांब आता Pratmesh येऊ दे, बघ काय बोलला. फुकटचं ना?
Pratmesh एक भाऊ आहे आणि मी एक भाऊ आहे असं.
हा हा ओके ओके हो समजलं ते तुला समजलं ना? समजलं ना? ठीक आहे.
त्या साईडला Pratmesh असेल आणि इकडे खंबीर भाऊ असेल असं काय होऊन जाईल.
हा खंबीर भाऊ. हा
गंभीर भाऊ
तिकडे गंभीर भाऊ
<laughs> चला खंबीर भाऊ आणि गंभीर भाऊ. आता Pratmesh कुठे गेला?
बाहेर बाहेर तो लाईन लावतो.
बाहेर आहे का?
Pratmesh ला ब्लॉग मध्ये बोलाव, Pratmesh ला ब्लॉग मध्ये बोलाव आणि मग डिस्कस करू.
हा हा ठीक आहे एकदम. चला माननीय अध्यक्ष गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या बाल मित्रांनो, तर
हे फक्त शाळेच्या वर व्हिडिओ बनवतो म्हणून बाहेर
<laughs>
तर इथे विषय असा आहे, Tanmay,
असा विषय आहे. तर आपला सर्वांचा लाडका Pratmesh आलेला आहे. दोन शब्द आज आपल्या ब्लॉग मध्ये बोलणार आहेत. पहिला पाणी पिऊन घे.
तर विषय मी पुढे कंटिन्यू करू इच्छितो.
हा.
Tanmay येणाऱ्या काळात पिक्चर काढतोय, खूप चांगला पिक्चर आहे, मूवी आहे.
मुई हा.
आणि त्याच्यामध्ये असा विषय आहे की त्या साईडला माझा, तर ह्या साईडला त्याचा खंबीर भाऊ उभा असेल आणि त्या साईडला Pratmesh गंभीर भाऊ उभा असेल.
हा. गंभीर भाऊ.
तर Pratmesh काय दोन शब्द तन्मयसाठी, तन्मयसाठी, फक्त तन्मयसाठी.
पिक्चर
तन्मयसाठी काय बोलतात? तन्मयच्या नावातच सगळं काही आहे.
काय
तन्मयमध्ये
बोल आता, नाव एक्सप्लेन कर.
काय नावात काय आहे?
एवढं बोललास पटेली गेली.
नावात काय आहे?
काय बोलू?
नावात काय आहे?
नावात काय आहे? शेक्सपियर म्हणालेला.
पिक्चर येणार आहे ते, पिक्चर येणार आहे, त्याने तुला घ्यावं की नाही?
Tanmay पिक्चर कधी येणार आहे?
अरे ते सरप्राईज आहे.
तेच सांग.
अरे येणार आहे.
हा, येणार आहे, नक्की बघा.
अरे पण कुठे कुठे?
कुठे पण, कुठे आणि कुठे?
ऑब्विसली थिएटरमध्येच पिक्चर येतो ना गणपती.
आम्ही ओटीटी वर काढणार आहे,
पहिला युट्यूबला येणार आहे बोलतोय.
ओटीटी वर रिलीज आहे.
पिक्चरचं नसतं ते, मग ते सिरीज असतं.
हे बघ, आम्ही एक पिक्चर काढणार आहे. त्याने मला विचारलं ह्याने शॉप काढणार, तर त्याने मला विचारलं Tanmay तूही असं काहीतरी ओपन करते.
ओके
मी बोललो मी पिक्चर काढणार आहे, तर या लोकांना स्टारकास्ट करणार, मी पिक्चर काढणार.
ओके.
हा, तर आता लाल मारणार घे.
हा. तू काय करणार आहेस मग आता?
मी माझा डान्स
बस. किती क्लासला पोर आहेत?
क्लासला दोनशेच्या वरतीच आहे.
अरे बाप, यो सगळ्यात मोठा शेट आहे मग.
हा आहे तर आहे.
चला सगळ्यात हे सगळ्यात मोठा शेट आहे.
Pratmesh डान्स पण खूप छान करतो.
चला कॉफी प्यायला स्टारबक्स.
बाबू शेठचा एकदा प्रथमेशचा डान्स झाला तर मला पण आवडेल मजा बघायला.
हो, झालाच पाहिजे एक डान्स.
केला, तू आलास लेट.
केला डान्स? डान्स केला
हा, ते मायकल असताना ते कोणी केलं?
नाही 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 केला.
नको
चला गप्पा गोष्टी.
एकदा, एकदा झाला पाहिजे डान्स, मला असं वाटतंय.
डान्स झाला पाहिजे खरं, तेव्हाच मजा येईल रे.
Pratmesh घरी येण्यापेक्षा मुंबईत
मी पण येतो बॅकग्राऊंडला, मी पण डान्स करेल.
आपण आर्टिस्ट सोबतच करू.
चला आता कोण नाही करून घे Pratmesh, एक
चल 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 लवकर.
चला चला, ए काय काय खेळणे काय, स्टेप मार, स्टेप मार.
स्टेप मार, एक स्टेप मार लवकर. एक स्टेप मार.
खेळणार खुलकुला आहे, खुलकुला.
ए नाच बघू घे, त्याचे पैसा मिलेगा.
कुठलं गाणं भाई?
Prathamesh, ऑडिशन जर तुला द्यायची असेल तर कुठला डायलॉग दाखवशील?
आम्ही तुला पिक्चर मध्ये सिलेक्ट करणार.
हा पिक्चरचा हा का आता.
पिक्चरमध्ये सिलेक्ट ऑडिशन
हा
हा
दे डायलॉग.
एक हा
दे डायलॉग.
तू तुझ्या तुझ्या मनाला असं जा.
झाड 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 बद्दल बोलतो असं.
हे झाड कमी कर.
अरे ते झाड बद्दल काहीतरी बोल ना.
मी आजच केलंय बघ.
बोल ना एखादा शब्द.
टोचतात ते.
कोणतंही काय तुला समजेल? पाणी.
पाणी, पाणी हे जीवन आहे.
ते पाणी तर जीवनच आहे. पाणी नसलं तर आपला जीवन अधुरा.
हे तसं नाही बोलायचं, थांब Tanmay पाणी बोलून दाखव.
पाणी.
आयुष्यात सकाळी उठल्यानंतर आपण तोंड धुतो, पण तोंड धुण्यासाठी, चेहरा स्वच्छ करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते साबण. नाही नाही, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते म्हणजे पाणी.
आणि पाणी,
ते धुवून झाल्यानंतर आपण ब्रश करतो, आंघोळ करतो. आंघोळ केल्यानंतर आपण बाहेर निघतो, तहान लागते. या सगळ्या गोष्टीसाठी एकच गोष्ट महत्त्वाची असते, ती म्हणजे
पाणी, पाणी.
पाणी.
तर अशा प्रकारे तुला बोलायचं एक शब्द दिल्यानंतर.
हा तर तू बोल.
हे असं
हा,
हा.
हे Tanmayच बोलू शकतो.
एक स्टोरी बनवायची, एक शब्द देणार, त्या शब्दावर स्टोरी बनवायची. ठीक आहे,
पाणी.
पाणी सर्व काही होतं, जसं की आपण सगळे झाड.
ठीक आहे. आता तुला शब्द देतो मी चप्पल.
चप्पल. राग आला की त्या चपलीने मी मारतो.
चला गाईज, आता जाम आमच्या गप्पा गोष्टी झाल्या, आपण फोटो काढूया एक बस झाला. अरे या या या, आपले भाऊ आले, भाऊ आले, भाऊ आले, या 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 या, स्वागत आहे तुमचा, स्वागत आहे, स्वागत आहे. डार्लिंग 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 कुठे आपले डार्लिंग? या या या. तर कुठला कुठला गाणं आहे?
तात्या तात्या सोडा ना,
तात्या सोडा ना. हा, काम पच्चीस ना
जावा लवकर लवकर बघा, वाढीव चाळे करू नका.
तात्या धरून ठेवतोय, तात्या धरून ठेवतोय,
तात्या का बाबा, सगळी पुण्याची चांगली बसच भरून आणले वाटते यावेळी.
बसत आणलंय.
बसच आणले ना. तर चला गाईस, Tanmay चालला आणि आम्ही पण जातो. भाई चल, सावकाश जाय का.
येस, भेटू. येस हो.
तर चला गाईस, Tanmay पण चालला, आता मी पण आतमध्ये जाता, अण्णा बिन्नाला भेटता ना. पुण्यावरून बस आलेली आहे आत्ताच,
गाडी क्रमांक पंधरा बावन्न.
एस टी महामंडळ
मुंबईची गाडी चालली आता, लालपरी.
लालपरी.
चले निघू का?
चालले तुम्हाला जवळ आहे का लांब आहे?
मी जाता, अडीच घंटे लागले यायला. जाऊ का?
सावकाश जावा, काळजी घ्या.
चल फोटो काढूया एक एक आल्यासारख्याला.
हा असं शंभर टक्के.
चल ना माझा.
दादाचं खूप मनापासून आभार.
हा तात्या सोडा.
तात्या जोडा ना.
आताच आमचं गाणं रिलीज झालं आहे. चला तर चला गाईच, आम्हाला कोण भेटले बघा इथे. आता साखरपुडा झाले तुमची, पुण्यावरून बस आले ना आता?
साखरपुडा झाले ना, लग्नाला या.
एस टी आता पुण्या आता पुण्याची एस टी आलेली आहे आणि मुंबईची एस टी सुटलेली आहे आता. तुम्ही हा
अरे, मी आता पण मुंबईच्या साईडने आहो, मी फक्त तीस दिवस तिथं आहो, बाकी काय नाही.
नाही नाही नाही, तू आता आई बघ हाय तू. <laughs> तू पुण्याला का गेलतीस?
काय अरे कोर्स जॉईन केला केलाय कसला तरी सांगेन, सिक्रेट
कसला? आता आता झाली ना आठवरपणा संपली ना तुझी. हा बस ना आता काय. हा तर चला गाईस, आम्ही गेलेलो ऋतूच्या साखरपुड्याला, लय मजा मस्त केली मस्त पैकी.
नाही संपलाय.
पण आम्हाला नाचायचा होता, पण नाचायला काही भेटलाच नाही, तर बँडच बंद झाले.
आता नाचायला हल्दीला या फक्त.
हो जेवायला
जेवायला जाम भेटल बाबा, जेवायला सोय पण करतात सर.
साखरपुड्याचा डबका संपलेला, आम्ही लय मजा केली.
जेवायला पण भेटल ना, सोय पण होईल सगळ्यांची.
हा हा
सगळ्यांनी या ना, तुला पण बोलते तुझ्या घरी येईल मी. सगळ्यांच्या घरी घरात
हा चालेल, घरी ये.
ही मुलगी मागाशी होती, तिला मी मागाशी ओळखलं नाही, आता ही काहीतरी करून आली.
जाऊन पत्रिका देणार आहे.
जागच गोरी होऊन
अरे लगेच
लगेच गोरी होऊन का नाही बॅग
बॅग कुठे? या बॅगेत भरपूर मोठे मोठे रहस्य जे उघडले की त्याच्या सुंदरतेवरती भरपूर प्रश्न उत- निघतील, त्याच्यामुळे आपण ही बॅग सध्या खाली ठेवू.
मे खाली ठेवू डगर ढुंडा.
खूप छान दिसते
तुला ए आमंत्रण केलं का तिने साखरपुड्याचा? तू हिची बाजू घेतो, तू साखरपुड्याचं आमंत्रण केलं का नाही?
अरे आपल्या एकाच जे मला बोलावलं असतं तर जेवण संपलं असतं, असं काय करतोय?
अरे आम्हीच अशी टायमावर पोहोचलो का आमचीच वेळीला संपला.
साखरपुडा झाला ना, मी पालथा मी बोलते ही लोक आली आता.
अरे पण बेंड तर ठेवायचं होतंच नाचायला.
बेंड होता ना.
जेले ना.
तू जेले ना, नंतर आले.
हा येतानाच होतं, जाताना नव्हतं.
बँडवाला जाताना होतं तर.
नव्हतं तर दातो नका आता टाइम नाही, आम्ही चाललो.
तुला व्हिडिओ.
ए चल जाऊ का?
लव यू भावा, भेटू लवकरच.
लव यू बाबा, नक्की भेटू. हो लवकर
आमची भेट दोन वेळा झालेली आहे, दुसऱ्यांदा भेटता भेटता राहिलो.
झाले.
आता परत मी लय दिवस झालो डोंबिवलीला आलो नाही.
केव्हा येशील?
भाऊला भाऊचं नाकच अक्का डोंबिवलीला आले की भाऊला भेटायला लागतच. पलावा नाव समोर आलं की भाऊच येतो माझ्या पुढं. भरपूर दिवस झालं मी मुंबईला आलो नाही, पण जेव्हा येईल तेव्हा पलावाला आलो की पहिलं भाऊलाच भेटणार.
येशील का आलो
त्यात आमचं लुक लय खुंकर, आजवर मेन्शन पडायचे आम्हाला सेम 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 सेम.
आता येणारच का परत?
परत पुढच्या महिन्यात शंभर टक्के.
पुढच्या महिन्यात येशील? चालेल चालेल. ते बघ आपल्याला कॅमेरा दिसत नव्हतो का आम्ही?
नाही, छान दिसत कॅमेरा आरवा होता, तिरका होता जरा.
नव्हते दिसत, तिरपे दिसत होते.
असं ग, ओके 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 चालेल. Thank you thank you आमचा कॅमेरा पकडल्याबद्दल.
ऐक ना, ज्यांनी कॅमेरा पकडलाय ना त्यांनी काल गाडी घेतली पण आपल्याला पेढे नाही दिले.
हा बाई चला पेर पेढे
काय पेरा
चल खाली गेलं पाया पेढे देते तुला.
द्या मला आता.
एक जण जेवायला.
गाडी यांनी घेतली, कॉंग्रॅच्युलेशन. गाडी ए तो नसतं द्यायचा. कॉंग्रॅच्युलेशन, गाडी घेतली. आभार आहोत तुमचे. असेच गाड्या घेत राहा, असेच मोठी करा, प्रगती करा आणि पुढे जा आणि सक्सेसफुल.
व्हिडिओ दाखव कोणती गाडी.
ए, पकडा पकडा.
तर चला गाईज, सो फायनली आपली बड्डेची सुद्धा शॉपिंग झालेली आहे आणि ती ड्रेसिंग मी तुम्हाला बड्डेला दाखवणार, कारण की बड्डेच्या अगोदर मी दाखवणार नाही, कारण की ना ते आपले जे कपडे रिव्हील करणार नाही. यावर्षी काहीतरी अलगच कपडे घेतल्यात, म्हणजे खरंच जबरदस्त, जे बोलतात ना रणवीर सिंग, तसंच काहीतरी नवीन केले आपण. आणि नक्की तुम्ही ड्रेसिंग बघा, तुम्हाला तर माझे सर्व ड्रेसिंगच आवडते आणि या वेळीची बड्डेची ड्रेसिंग ना नक्कीच बघा. काय तुझ्या शॉपचं नाव काय?
सोनू जी.
सोनू. शॉप का ही नाम सोनू है?
नहीं नहीं, शॉप का my name Sonu, shop का नाम है aesthetic boutique, Lokhandwala complex, Lokhandwala market complex हो गया, मार्केट हो गया, सेम सेम सब मचा देने का।
My yes, Lokhandwala complex. Yes. या वेळेला आपण सोनूच्या दुकानामधून कपडे घेतल्या. दरवेळीला रॉकस्टारमधून घेतो आणि समोर तुम्हाला रॉकस्टार जर बघायचं असेल तर रॉकस्टार पण दाखवतो मी, पण आता या वेळेला शॉपिंग नाही केली त्याच्यामधून म्हणून नाही दाखवत. तुम्ही इंस्टाग्रामच्या स्टोरीला तर बघतच असाल. पण तर चला आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. भरपूर वाजले, अकरा वाजल्यापासून मी आलो इथे सीन. सो प्रमोशनला आलेलो, प्रमोशन वगैरे झाला आणि सर्व सेलिब्रिटी तुम्हाला बघायला भेटेल आपल्या ब्लॉगमध्ये. एवढे दिवस मी खरंच माझी भरपूर सेलिब्रिटी लोकांसोबत ओळख आहे, पण मी कधी असा हे नाही केला अरे माझी याच्यासोबत ओळख आहे, त्याच्यासोबत ओळख आहे. सेलिब्रिटी लोकांसोबत पण ओळख आहे, भाई लोकांसोबत पण ओळख आहे. तर चला आता मी भरपूर सारं मनावर घेतलं की नाही, प्रत्येक सेलिब्रिटी आपल्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत ना, तर प्रत्येकाला एक मिळून आम्ही दोघं मिळून असे म्हणजे व्हिडिओ बनवायचा प्रयत्न चालू आहेत. आणि कधी कधी जर Sammy kalan official YouTube चॅनलवर जर सॉन्ग चांगले चांगले जर येत असतील तर तुम्हाला कोण ना कोण बघायला भेटेलच भेटेल आता. तर चला Sammy kalan official या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर Sammy kalan official या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा.
देखो ना क्या स्मार्ट ना पहन
जर सबस्क्राईब नसेल केला तर आताच जा ना, घंटी दाबा आणि तुम्हाला नोटिफिकेशन नक्कीच येणार. सबस्क्राईब केल्याच्या नंतर प्रत्येक ब्लॉगचे येणार, सॉंगचे येणार. आणि आपल्या Sammy kalan official या यूट्यूब चॅनलला खूप पुढे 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 घेऊन जा. तर चला गाईच, इथेच मी ब्लॉग एंड करतो कपड्यांच्या दुकानांमध्ये. आता घरी जायला नऊ, दहा, अकरा, बारा बी वाजू शकतात. तर चला, बाय बाय.